देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
पावसामुळे शेतकऱ्यांना दिलासा, दुबार पेरणीचे संकट टळले. परतूर तालुक्यात जोरदार पावसाची हजेरी, काही भागातील पिकात पाणी, नदी नाल्यांना पूर. परतूरला 1.5 तास मध्यम पाऊस, जिल्ह्यातील वाटूर सर्कल आघाडीवर. परतूर तालुक्यात 2 दिवसांपासून जोरदार पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांची चिंता दूर झाली आहे. तालुक्यात जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे पिकात पाणी साचण्याबरोबरच नदी नाल्यांनाही पाणी आले आहे. रविवारी रात्री व सोमवारी दुपारी जोरदार पावसाने हजेरी लावली. पावसामुळे पिकात पाणी साचण्याबरोबरच नदी नाल्यांनाही काही भागात पाणी आले आहे. पावसामुळे पिकांना दिलासा मिळाला असून शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. काही दिवसांच्या खंडानंतर तालुक्यात पावसाने हजेरी लावल्याने शेतकरी समाधानी झालेला आहे. सोमवारी दुपारी परतूर शहर परिसरात सुमारे 1.5 तास मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला, पण गेल्या 2 दिवसांपासून हवामान खात्याने वर्तविलेला मुसळधार पाऊस पडला नाही. जालना जिल्ह्यात सर्वात जास्त पाऊस तालुक्यातील वाटूर सर्कलमध्ये पडलेला आहे. आतापर्यंतचा तब्बल 396.5 मिलीमीटर पाऊस येथे नोंदला गेला. त्यापाठोपाठ जिल्ह्यात दुसऱ्या क्रमांकावर परतूर सर्कल असून येथे सोमवारपर्यंत 321.3 मिलीमीटर पाऊस पडला आहे. बाकी सर्कलमध्ये पडलेला पाऊस असा: सृष्टी 360, आष्टी 186 व सातोना 178 मिलीमीटर. तालुक्याचा पाऊस सरासरी 650.8 असून आतापर्यंत सरासरीच्या 42% आहे. 268.6 पाऊस पडला आहे. गेल्या वर्षी या तारखेपर्यंत 95.1 मिलीमीटर पाऊस पडला होता. जालना संभाजीनगर जिल्ह्यात दुधना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाहिजे तसा मुसळधार पाऊस पडलेला नसल्याने धरणाच्या पाणीसाठ्यात नोंद करण्यासारखी वाढ झाली नाही. मे महिन्याच्या अखेरीस धरणाचा जिवंत पाणीसाठा -6 झालेला आहे. त्यात किंचित सुधार होत सोमवारी 1.04% झालेला आहे. गेल्या वर्षी याच तारखेला धरणात 25.9% जिवंत पाणीसाठा होता. अद्यापही धरणाचे बॅकवॉटर परतूर सेलू रोडवरील चिंचोली पुलापासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर असल्याने या परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी चिंतेत दिसत आहेत.
जर त्र्यंबकराव खंदारे, राहणार रांगलगाव, तालुका परतूर, जिल्हा जालना. माझ्या शेतीत कपाशीत पाणीच पाणी झालं आहे. सोयाबीन कपाशी ढगफुटी झाल्यामुळे सर्व पाणीच पाणी झालं आहे. माझा गट नंबर 163 आहे. पाणी काय कमी होईना, तरी शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावे. तहसीलदारांनी तलाट्याला सांगून पंचनामा करावे अशी माझी नम्र विनंती आहे.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग शिंदे. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.